नमस्कार, आज आपण तेज मराठी न्यूज मार्फत दर्शकांसमोर आलोय तो एक महत्वाचा मुद्दा घेऊन आणि तो महत्वाचा मुद्दा म्हणजे तेज मराठी न्यूज चॅनल आणि संपादक सुरेश शिंदे यांची काही ठराविक हितशत्रूंकडून आपली बदनामी केली जाते आणि हे बदनामीचे आरोप पुसून काढण्यासाठी म्हणून आज आपण आपल्या समोर आलोय. आपण जर पाहायला गेला तर हा प्रकार जवळपास 10 ते 12 दिवसांपासून सुरू आहे. काही व्यक्ती आपल्याला टार्गेट करतायत आणि आपली नाहक बदनामी करतायत. याचं कारण मेन झालं होतं की त्याच्यामध्ये जर आपण पाहायला गेला तर 28, 29 तारखेला या ठिकाणी लाडवली गावामध्ये एका जमातीचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडून आपल्याला फोन आला की आमच्या गावामध्ये जे मस्जिद आहे त्या मस्जिदाच्या समोर अवैधरित्या वाळू टाकण्यात आले आणि त्या अवैधरित्या वाळूची आम्ही तक्रार त्यांना सांगून सुद्धा तो उचलत नाही, त्यामुळे आपण बातमी प्रसारित करा. आपण त्याच दिवशी त्या ठिकाणी गेलो, आपण व्हिडिओ घेतला. मात्र त्या दिवशी संध्याकाळी त्यांचा नमाज चालू होता आणि या नमाज सुरू असल्या कारणाने आपण त्यावेळेस त्यांना कोणताही फोन न करता आपण फुटेज घेतले आणि निघून आलो. त्याच वेळी आपण त्या गावात एक पत्रकार राहतात, त्यांच्याशी देखील आपण संवाद साधला होता आणि त्या पत्रकारांना सांगितलं होतं की असा असा विषय आहे. ते म्हटले की जर का चुकीचं आहे तर तुम्ही बातमी प्रसारित करा. मात्र आपण दुसऱ्या दिवशी देखील वेट केला व ते थांबलो आणि दुसऱ्या दिवशी ज्या वेळेस त्या ठिकाणचे पुन्हा त्या ग्रामस्थांनी एकत्र येत निवेदन बनवलं आणि ते निवेदन प्रांत कार्यालय आणि तहसीलदारांना दिलं. त्याच्यानंतर आपण पुन्हा आम्हाला बोलवलं गेलं आणि आपण तिथं बाईट घेत असताना या ठिकाणी जो रेतीचा व्यवसाय करणारा जो मुलगा आहे हा त्या ठिकाणी आला आणि आपल्याशी हुज्जत घालायला लागला. आपण त्यालाही देखील म्हटलं की जर तुझी प्रतिक्रिया कोणती असेल तर ती आपण दर्शवू. मात्र त्याने आपल्या चॅनलवरती आरोप केला की तुमचा चॅनल खोटा आहे, त्यामुळं आपण त्याची कोणतीही प्रतिक्रिया त्या ठिकाणी घेतली नाही. आणि आपण गाडीमध्ये बसत असताना आपण गाडीमध्ये त्यांनी आपला व्हिडिओ काढला आणि त्या व्हिडिओत देखील तो स्वतः म्हणतो की तुम्ही पैसे मागणार आहात का, अशा पद्धतीची त्यांनी व्हिडिओ काढतोय. मात्र तो त्याच्यामध्ये कुठेही त्यांनी उल्लेख केला नाही किंवा आपणही देखील पैशाचा उल्लेख केला नाही. मात्र काही त्यांनी तो व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल केला आणि आपली बदनामी सुरू केली. या प्रकरणामध्ये सर्वात महत्वाचा मुद्दा जो समोर येतो, या ठिकाणच्या शिरगावचे सरपंच सोमनाथ ओझर्डे यांनी आपली बदनामी त्याच्या अगोदरच सुरू केली होती. त्या मुलाने जेव्हा ती व्हिडिओ व्हायरल केली, त्या व्हिडिओ व्हायरलमध्ये कुठेही कुठल्याही रकमेचा उल्लेख नसताना सोमनाथ ओझर्डे यांनी त्याच रात्रीला, निवेदन देण्याच्या आदल्या रात्रीला त्यांच्या स्टेटसवरती ठेवले की ह्या पत्रकारावरती 50,000 मागण्याचा आरोप केला जातोय आणि तशी तक्रार दिली जाईल. म्हणजे हा प्रकरण पूर्णपणे सोमनाथ ओझर्डे यांनीच केला होता आणि तो खोटा आरोप केला होता. त्याच दिवशी, ज्या दिवशी त्याने अर्ज दाखल केला त्याच्याच दिवशी त्यांनी पुन्हा तो अर्ज मागं घेतला त्या संबंधित व्यक्तीने की बाबा असा कोणताही प्रकार नाही घडला आणि तो अर्ज देखील आपल्यावरचा मागं घेण्यात आला. मात्र ह्या सोमनाथ ओझर्डे यांनी आपली बदनामी सुरूच ठेवली. त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या चॅनलला बदनाम केलं, स्वतः आपल्याला बदनाम केलं आणि चॅनल बंद करा असं आवाहन देखील केलं. या ठिकाणी जर पाहायला गेला तर आपण जर वैयक्तिक एखादी बदनामी सहन करू शकतो, पण आमच्या पोटापाण्यावरती तो आला आणि त्यांनी आमचं चॅनल बंद करा असं आव्हान केलं आणि तशा पद्धतीचे स्क्रीनशॉट देखील त्यांनी कशा पद्धतीने चॅनलला रिपोर्ट करा अशा पद्धतीचे युट्यूबचे स्क्रीनशॉट देखील त्यांनी प्रसारित केले. या धर्तीवरती आम्ही त्याच्या विरोधात पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली, त्यांच्यावरती गुन्हा देखील झाला आहे. स्वतः ह्या सर्व गोष्टीमध्ये असं दिसून येत आहे की हा जो प्रकरण आहे हा संपूर्ण सोमनाथ ओझर्डे यांनी लावून धरला किंवा त्या व्यक्तीला पुढे पाचारण केलं आपल्या विरोधात तक्रार करण्यासाठी, असंच समोर येतंय. त्यामुळे सोमनाथ ओझर्डेंनी जी बदनामी केली ही अतिशय गलिच्छ अशी बदनामी आम्हाला वाटते. पाहायला गेला तर याच सोमनाथ ओझर्डेंनी 2 दिवसांपूर्वी त्याच्या अगोदर आपल्याला फोन केला आणि या फोनवरती आपल्याशी संपर्क साधला आणि सांगितलं की तुमचं चॅनल खूप चांगलं आहे, तुमच्या चॅनलला मला एक वेळा घ्या, तुमचं चॅनल आणि मी जर एकत्र आलो तर चांगल्या पद्धतीने चॅनल वाढेल, असं देखील त्यांनी आपल्याशी बोललं आणि दुसऱ्या दिवसापासून त्यांनी आपली बदनामी सुरू केली होती. नेमकं असं काय घडलं होतं ह्या 2 दिवसात हे आम्हाला माहिती नाही. आम्ही नक्कीच ती व्हिडिओ देखील आहे, त्याचं जे व्हॉइस रेकॉर्डिंग आहे मोबाईलचं ते देखील आपण आपल्या समोर आणतोय.
साहेब जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
पत्रकार परिषद पाहिली.
हा.
आपण दिलेले प्रश्न पण पाहिले मी. ते जरा ते भरत गोगावले साहेबांचं जे पुस्तक आहे जे त्या पुस्तकाची कॉपी मिळेल का हो आपल्याला?
हा. प्रसारित केली, खूप ठिकाणी वाचली. तुम्हाला पाहिजे तर तुमचे स्थानिक तिथले कोण पदाधिकारी असतील विभागातले तर त्यांच्याकडून मागून घ्या.
हां. ठीक आहे, मी मागून घेतो.
हा.
आणि मला त्या पत्रकार परिषदेला उत्तर द्यायचं आहे, तर कृपया माझी विनंती, जर तुम्ही आलात जर खूप बरं वाटेल आम्हाला.
हा. पहिल्या पत्रकार परिषदेला आम्हाला तुम्ही निमंत्रण कुठं दिलं?
कधी हो?
आता जी क्या घेतला तुमची बातमी कुठं झाली त्याला आम्हाला निमंत्रण नव्हतं.
साहेब असं कसं होईल? आता तुम्ही कुठल्या संघटनेत आहात मला माहीत नाही हो. मी काय करतो, दोन चार लोक समजा तर निलेश पवार असतील तिकडनं, समजा इकडनं समजा आपले आप्पा कुलकर्णी असतील, यांना आपण पाठवतो. आणि मग युट्यूबवाले कोण असेल तर त्यांना एक पाठवतो. आणि मला हे माहीत नाही की तुम्ही कुठल्या संघटनेत आहात किंवा नाही. तर असं असेल तर वैयक्तिक मी तुम्हाला त्यापुढे मेसेज टाकत जाईल.
हो हो हो.
आणि कसं आहे, फक्त तुम्ही या. तुम्ही नाही आला तर तुमचं कसं आहे, तुम्हाला बघणारे लोक भरपूर आहेत तुमच्या चॅनलला. तर मला खंत अशी आहे की माझी बाईट तुमच्या चॅनलला गेली पाहिजे.
हा. Okay okay.
बाकीच्यांचे कसं आहे, बाकीच्यांचे एवढे लोक बघत नाही, पण तुम्हाला बघणारे लोक जास्त असल्यामुळं बघा कालच्या तुमच्या माझ्या बातमीमुळे व्ह्यूज बघा किती आहेत आणि बाकीचे व्ह्यूज बघा.
हम्म. हम्म.
म्हणजे माझं नाव आणि तुमचं नाव एकत्र असलं का असं चॅनलवरती नुसता लोकांना बघण्याचा प्रतिसाद खूप मोठा असतो.
हम्म. हम्म.
तर माझी विनंती अशी होती की या पत्रकार परिषदेला मला उत्तर द्यायचंय, तर कधी तुम्हाला वेळ आहे की तुम्ही भेटू शकता?
हम्म. तुम्ही पत्रकार परिषद स्वतः पुन्हा घेणार असाल तर मग येऊ आम्ही, आम्हाला निमंत्रण दिलं तर येऊ ना.
हा, 1,01,000% मी पत्रकार परिषद घेतो.
हम्म.
फक्त माझी विनंती आहे तुम्ही नक्की या.
हो नक्की येऊ ना.
एकदा काय माहितीये, म्हणजे आपल्या तेज मराठीमध्ये मला ना एकदा बोलायचंय व्यवस्थित आपल्याला.
ठीक. तेज मराठी सगळी संपूर्ण पत्रकार परिषद घ्या. काल त्यांनी पत्रकार परिषद घेतली तशी तुम्ही पत्रकार परिषद घ्या, मग आम्ही येऊ.
Yes sir, yes sir, yes sir.
हं? हो.
तुम्हाला कळवतो साहेब, आठवणीने या प्लीज.
मात्र ज्यांनी त्यांनी आमची बदनामी केल्यानंतर आम्ही त्यांच्यावरती रितसर कारवाईची मागणी केल्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावरती कारवाई देखील झाली आणि आम्ही भविष्यात त्यांच्यावरती मानहानीचा देखील दावा करतोय. त्यामुळे सोमनाथ ओझर्डेंनी आपलं जे काय काम करावं, आपल्या पक्ष वाढवायचा असेल तर त्यांनी चांगल्या पद्धतीने वाढवावा, कोणत्या तरी चॅनलला बदनाम करू नये असं आम्ही त्यांना नक्कीच सांगू. मात्र जर का पुन्हा पुन्हा जर का सोमनाथ ओझर्डे अशा पद्धतीची जर का तेज मराठीवरती जर का शिंतोडे उडवणार असतील तर सोमनाथ ओझर्डेंना जशाच जसे उत्तरं आम्ही चॅनलच्या मार्फत नक्कीच देणार. अनेक आरोप केलेत की आमच्या दुसऱ्या विरोधकांच्या बातम्या लावल्या जात नाहीत, तुमच्याकडे कोणताही प्रोग्राम नाही, तुम्ही एकही प्रोग्राम राबवला नाहीत. एवढ्या 3 ते वर्षामध्ये तुम्ही स्वतःचा प्रोग्राम फक्त राबवलात, कुठल्या तरी गाडी एका ह्याला दिलात, गणपती आणण्यासाठी लोकांना गाड्या केलात, मात्र पक्षाचा प्रोग्राम असा कुठलाही आम्हाला पुढे आला नाही. त्यामुळे आम्ही तुमच्या बातम्या घेण्यासाठी आणि विशेष म्हणजे तुमचं कोणतंही निमंत्रण आम्हाला नसतं, त्यामुळे तुमच्या पाठीमागे लागून आम्ही बातम्या करणं आम्हाला योग्य वाटत नाही. किंवा जर तुम्ही म्हणताय की जर का आम्ही इकडे तक्रार केली, तिकडे तक्रार केली, बिनधास्त तक्रार करा, कारण आम्ही आमचा चॅनल आहे आणि त्याचे मालक आम्ही आहोत. तुम्ही तक्रार करणार असाल तर त्याला आम्ही भीक घालत नाही. याचं एवढं मात्र नक्कीच त्यांना सांगेन की तुम्हाला जिथे तक्रार करायची आहे तिथं बिनधास्त तक्रार करा, त्याला भीक घातली जाणार नाही आणि तुम्हाला जशाच तशी उत्तरे दिली जातील.